तुम्ही आम्ही जेवण करतो, तुम्ही आम्ही काय जेवण करसाल हो, अशी एका काकूचा मी व्हिडिओ पाहिला आणि व्हिडिओ पाहत असताना एकदम हरकून गेलो मी. आता मला असं वाटतं मला आवडला तो व्हिडिओ, तुम्हालाही आवडेल. तर चला आपण त्या काकू कशी जेवते त्याबद्दल थोडंसं विचार करण्यापेक्षा पाहूच या आणि तुम्हाला पण असं जेवायला आवडेल का. चला सुरुवात अगोदर पाहूया आपण काकू कशी जेवते. तर पाहत आता काकू कशी जेवते, स्क्रीनवर तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल. तर अगोदर घेतला काकूनी भात, भला मोठा भात घेतला, त्यावरती ग्रेव्ही टाकली वाटतं आणि तुम्ही स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल. हे बघा आता कालवण एकत्र करणं लावलं मस्त, हा बरं का, वा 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 वा. आता बघा काकू, काकू जरा दम्मानं बाबू, काकू जरा दम्मानं. काय आहे मला असं वाटतं काय आहे काय माहिती, भात आणि कालवणासोबत काहीतरी वेगळं दिसतंय, भारी आहे ओ बाबू. अरे बाबा काकू थोडा आरामानं, काय पाठी थोडी लागले कोणी आपल्या, थोडा दम्मानं दम्मानं. मला असं वाटतं बटाट्याची भाजी आहे वाटतं ती काकूकडं. काकू जरा दम्मानं खा, दम्मानं, कोणी मागं थोडी लागला आपल्या. हे बघा अशा प्रकारे काकू खाते आहेत. आणि पहा काकू जरा दम्मानं बापू, काकूचा हा तोंडी लावायला पण आहे बरं का. बटाट्याची भाजी आहे, मस्त टेस्टी आहे. तोंडाला पाणी आलं असेल मित्रांनो, माझ्या तर आलं बुवा. ठेवते का नाही काय, अर्धा तर डोंगर काकूनी साफ केला. आता बघा मस्त त्यामध्ये, अरे संपली चटणी, आता संपली आहे बाबू. खालची दाना म्हणजे अन्न हे पूर्ण ब्रह्म असं काकूचं म्हणणं आहे. तर खाली पडलेला दाना दाना पण वेचून मस्त आपण खाऊन घ्यायचा, म्हणजे अर्थातच तिथं साफसफाई पण असेलच. बघा काकू बाबू छोटे छोटे घास घ्यायचे ना काकू, असं काय करता राजा हो. आता हा आऊ <laughs> असं आपण कधी जेवलो नाही, पण आता काकू अशी जेवते म्हटल्यावर आपल्याला पण ट्राय करायला काय हरकत आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करजा बरं का तुमच्या घरी. फक्त घरचं कोणी खिजलं नाही पाहिजेत, रागावलं नाही पाहिजे, त्याचं लक्षात ध्यान ठेवा. हा अर्धा डोंगर आता आपल्या काकूनी सफस्त केलेला आहे. आता डोंगराला परत पांगवलं काकूनी. आता त्यावरती हा मच्छी फ्राय, I हाय हाय हाय, मच्छी फ्रायचं मस्त एकत्रीकरण केलेलं आहे. आता काकू अय्या, आमच्याकडे काय म्हणतात माहिती आहे का याला, धरगोळा की लिपनाळा, धरगोळा की लिपनाळा, असंच कालवणाची मस्त पंगत काकूनी लावलेली आहे. हो हो हो, पहा ना, आई पहा माशी पण आहे, एकदम टेस्टी आहे. असं वाटतं काकूला आवडते माशी, भात माशी. आणि डायरेक्टच पीस आणि पीस घेणं लावलेलं आहे काकूनी.
वा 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 वा, न थांबता एकदम शताब्दी एक्सप्रेस चालते ना, चिक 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 चिक, त्याच प्रकारे काकूचा चालू आहे धरगोळा की लिपनळा. जरा दम्माना काकू, कोणी मागं थोडी लागलंय आपल्या, जरा दम्मानं, एवढी काय घाई आहे आपल्याला, दम्मानं दम्मानं, आम्ही पाहत आहोत तुम्हाला सगळ्याला. आणि असं जर सगळे जर जेवत राहिले तर मला तो एक डायलॉग आठवला की बा दुष्काळ पडाल आपल्याकडं एवढं जर सगळ्यांनी खाल्लं तर. खायाबद्दल काही नाही आहे, खायला पाहिजेत, पण असं धरगोळा की लिपनाळा. तर तुम्ही जेवलाय का असं? आणि लक्षात ठेवा, ताटामध्ये एकही दाणा उरणार नाहीये असं मला तरी वाटतंय. माशी माशी खायची पण पद्धत आहे बघा, मस्त चोकून चोकून त्याचे काय म्हणजे ना ते काटे बिटे काय असतात ते एकदम खाली टाकून दिले. मला असं वाटतं खाली काहीतरी प्लेट वगैरे किंवा कटोरी बिटोरी असेल, त्यामध्ये ते काकू टाकत आहे जे काय वेस्टेज उरतंय ते. बघा, मोठा अर्धा तर डोंगर संपलेला आहे, आता छोटासा एक हिस्सा उरला आहे भाताचा. आता काकू तो पण मला असं वाटतं फास्ट, काकू जरा आणखीन थोडा स्पीड वाढवा जरा, कसा आहे व्हिडिओ खूप लंबा होतोय, आपले मित्रांना बोर होतील, थोडा तुम्ही स्पीड वाढवा. आणि आता आता काकूना उरलेला डोंगर सुद्धा पांगवलेला आहे. I हाय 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 व मटन, हा मटन आहे की चिकन आहे काय माहिती, बघू दे मला. अंडे, अच्छा, त्यामध्ये मटन आहे आणि बॉईल केलेले अंडे आहे त्यामध्ये. तर आ आ तोंडाला पाणी येत आहे ना, आमच्या पण येत आहे, पण चला तुम्ही पण तुमच्या घरी असं काही ट्राय करायचा प्रयत्न करा, फक्त घरचं कोणी खिचलं नाही पाहिजे, त्यामध्ये बावळा बिवळा झाला का काय. तर हो हो हो. तर अशाच प्रकारे काकू एकदम फुल स्पीडमध्ये. अरे ते बटाटे आहे वाटतं, मला असं पहिला असं वाटलं अंडे आहे. आपण पाहूया नेमकं अंडे आहे की बटाटे आहे. मला पहिल्या पाहिलं त्यावेळेस असं वाटलं की अंडे आहे, पण आता असं वाटतं बटाटे आहे. दे बघा, चिकनचे, सॉरी मटन आहे ते, चिकन नाही आहे. आपण काही खाल्लं नाही आहे, पण काकू आपल्याला काय देणार नाही आहे, आपण आपल्याच घरी करूया. पण असं बी जेवण असतं, मी पहिल्यांदा पाहिलं आणि मला असं वाटतं तुम्ही पण पाहावं, म्हणून हा फक्त व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी बरं का. बघा आता थोडंसं का डोंगरातला थोडासा हिस्सा उरला आहे. आणि विशेष म्हणजे मधी बोलायचं बिलायचं काय नाही, फट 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 आपलं खायचं. हा बटाटेच आहे ते बटाटेच आहे बॉईल केलेले, आपल्याला अंडी वाटली होती. एक तुकडा तोडायचा, मस्त भात खायचा. आणि <laughs> तर अशा प्रकारे आपण कधी जेवलो नाही आहोत आणि मला नाही वाटत की आपल्या महाराष्ट्रामध्ये असं कोणी जेवत असेल. ही काकू कदाचित साऊथची असेल, तिकडं भात जास्त खातात ना लोक, तर त्या भागातली ही काकू असेल.
तिकडंच अशा प्रकारचे जेवण करतात. कारण की मी बाहेरगावी होतो तिकडं कामाला, तर माझ्यासोबत एक नथ्थू नावाचा माणूस होता, साऊथ इंडियन होता तो. तर आम्ही सगळे ज्यावेळेस जेवायला जायचो मेसमध्ये, तर तो पण राहायचा. तर त्याच्या प्लेटमध्ये असा पर्वत डोंगर तयार करायचा तो, हे काकूचा पाहून असा डोंगर तयार करायचा आणि त्या डोंगराच्या मध्ये एक विहीर खांदायचा, म्हणजे भाताच्या मध्ये, आणि त्यामध्ये मग डाळ घ्यायचा, साईडला चिकन, एक सुकी भाजी, एक मस्त असं मस्त डोंगर भरवायचा आणि एक कोपऱ्यामध्ये बसायचा, विशेष म्हणजे कोपऱ्यामध्ये, आणि बोलायचा नाही हा तो कोणाशी जेवताना. मस्त बनवायचा, असे लाडू बनवायचा एवढे एवढे भाताचे, आणि अशा प्रकारे तो जेवायचा. म्हणून त्याला पाहून काकूची आठवण आली. ही काकू नक्कीच साऊथ इंडियन असेल. पण बघा, काहीच ठेवलं नाही आहे काकूनी, सगळं फस्त केलेलं आहे. आता हा व्हिडिओ कोणी बनवला, कशासाठी बनवला याबद्दल आपल्याला काही माहिती नाही आहे, पण हा व्हिडिओ छान वाटला आपल्याला आणि असं वाटलं की तुमच्या पुढं आणावा. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला असेल तर काकूसाठी लाईक करा, आपल्याला नको, काकूला लाईक करा. आणि तुम्ही पण तुमच्या घरी असं कधी ट्राय केलं आहे का? फक्त दोन फोडी उरल्या, ते पण मला असं वाटतं काकू ठेवणार बिवणार नाही आहे ते आपण. आता काय करते काकू, पूर्ण ताट एकदम सपाचक झालेला आहे. आणि जेवताना असंच जेवायला पाहिजेत, कारण की आपण जेवढं पण लागतं तेवढंच घ्यायचं, म्हणजे वेस्ट वाया जाताना कामा नये. आणि आता बघूया आपण, अयो काकू ते पण सोडत नाही आहे. आणि काकू थोडं दम्मानं हा बरं का. आता मला असं वाटतं काकूचं संपलेलं आहे जेवण, तुम्ही पाहत असाल स्क्रीनवर. तर अशा प्रकारे तुम्ही कधी जेवला आहेत का? ट्राय करून पहा आणि जर जेवला असेल तर आम्हाला कमेंट करून सांगा. मी ट्राय करणार आहे, मटन ज्या दिवशी आणू ना आपण, पण त्याचा व्हिडिओ नाही बनवणार बरं का, कारण की काकूसारखं आपल्याकडून होणार झेपणार नाही ते खाणं आपल्याला. हां, काकू म्हणते झालं. तर अशा प्रकारे काकूनं एकदम स्वच्छ आणि क्लीन जेवलेलं आहे. तुम्ही पण असंच जेवत जा मित्रांनो, ताटामध्ये काही पडू देऊ नका. तुम्हाला हा आपला व्हिडिओ असा आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. सोबतच आपल्या SAARTHI MAHA या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये छान अशा विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या. चला तर मग.